म्हणजे आधुनिक साहित्य तर मी एका बाजूला वाचतच होतो, परंतु संतांचं साहित्य हे एवढं ग्रेट आहे की कमी शब्दात जास्तीत जास्त आशय सांगण्याची शक्ती जी आहे ती या संत साहित्यामध्ये होती. पण आपल्या या आयुष्यात जर आपल्याला अध्यात्माची ओढ नसेल, एखाद्या कलेची ओढ नसेल, एखादी कला जर आपल्याजवळ नसेल तर मग त्या आपल्या जीवनाला काय अर्थ आहे? म्हणजे मग तुम्हाला जर तुमचं जगणं जगायचं आहे तर असं उंबऱ्यावरचं जगणं जगलं पाहिजेत की थोडं सकारात्मक, थोडं नकारात्मक. तुकारामाचे अभंग तर आपल्याला ठाई ठाई जगण्याची शिकवण देतात. माझ्या एका कवितेमध्ये, बारोमास नावाच्या कवितेमध्ये त्यांचा तुकारामांचा हा संदर्भ घेऊन मी एक मोठी कविताच लिहिली. हा जो भेदाभेद निर्माण केला, भेदाभेद अमंगळ हा माणसांनी निर्माण केला, हे चोखामेळा आपल्याला शिकवतो. म्हणजे समाजाला खऱ्या अर्थानं शिकवण देण्याचं काम संतांनी केलं आणि ते या कवितेच्या माध्यमातून केलं. आणि ही मला फार महत्त्वाची गोष्ट वाटते आणि ती माझ्यावर प्रभाव करून गेली. की ज्ञानेश्वर एका ओवीमध्ये म्हणतात की कनेवीन सोपटे आथी कनशे लागली एक दाटे, काय कराल गोमटे ओस नगर. संत साहित्याचा जो प्रभाव आहे तो हा चिरस्थायी स्वरूपाचा असतो. कारण संतांचं वाग वाङ्मय एका बाजूला तत्त्वज्ञान आणि दुसऱ्या बाजूला काव्य या अंगानं समृद्ध असलेलं आपल्याला दिसून येतं. वारकरी संप्रदायाचे सं जे माझ्यावर संस्कार झाले ते अगदी लहानपणापासून. मी सुरुवातीला सांगितलं की त्याप्रमाणे गावात विठ्ठल मंदिर होतं, त्या ठिकाणी काकड आरती व्हायची सकाळी, त्यानंतर वारकरी काकड आरती व्हायची. वारकरी मंडळी ही एकादशीला वगैरे त्या ठिकाणी एकत्र येऊन आपलं विठ्ठलाचं नामस्मरण करायची आणि गावामध्ये गावातून दिंडीसुद्धा जायची पंढरपूरला वगैरे. त्यामुळे साहजिकच गावातील वारकरी संप्रदायाचा मोठा प्रभाव माझ्यावर झाला. मग एम एला असताना मी संत साहित्यावरचा पेपर घेतला आणि लोकसाहित्यावरचा पेपर घेतला. याचं कारण असं की हे भजनात वगैरे ऐकतो किंवा अभंग आपण ऐकतो मंदिरात वगैरे, हे ऐकून याच्यात आधी खोलवर जावं, त्याचा अर्थ समजून घ्यावा, या दृष्टिकोनातून मग मी संत साहित्याचा पेपर घेतला होता. आणि त्या ठिकाणी ज्ञानेश्वर, तुकाराम वगैरे ही सर्व मंडळी, रामदास स्वामी, हे सगळे या सगळ्यांचं साहित्य सखोल वाचायला मिळालं, त्याचा अभ्यास करता आला, त्याची समीक्षा करता आली आणि अधिक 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 खोलवर त्यात मी गेलो. आणि असं लक्षात आलं, <clears throat> म्हणजे आधुनिक साहित्य तर मी एका बाजूला वाचतच होतो, परंतु संतांचं साहित्य हे एवढं ग्रेट आहे की कमी शब्दात जास्तीत जास्त आशय सांगण्याची शक्ती जी आहे ती या संत साहित्यामध्ये होती. आणि माझाही तोच हेतू आहे की अतिशय कमी शब्दात जास्त आशय सांगितला गेला पाहिजे. आता ज्ञानेश्वराचा उदाहरणादाखल एक ओवी मी या ठिकाणी आवर्जून सांगता येईल.
की ज्ञानेश्वर एका ओवीमध्ये म्हणतात की कनेविन सोपटे आथी कनशे लागली एक दाटे, काय कराल गोमटे ओस नगर. आणि अशा कितीतरी ओव्या, त्या ओव्याच्या अर्थाच्या वलयामध्ये जर आपण खोल खोल घुसत गेलो तर आपल्या लक्षात येते की पहा किती सुंदर दृष्टांत दिलेला आहे की शेतावर पेरणी केलेली आहे. शेतातल्या पिकाचं उदाहरण देऊन त्यांनी हा दृष्टांत दिला की कनेविन सोपटे आथी कनशे लागली एक दाटे. शेतावर ज्वारीची पेरणी केलेली आहे, ज्याला दाट अशा प्रकारची धांडे उगवून आलेली आहेत, कणसं लागलेली आहेत, पण त्या कणसात दाणेच नाहीत, तर त्या शेतकऱ्याला त्या कणसाचा उपयोग काय, त्या पिकाचा उपयोग काय. तसेच काय करायला गोमटे ओस नगर, एखादं सुंदर अशा पद्धतीचे शहर आहेत, रस्ते आहेत, लाईट आहेत, पाणी टंचाईचा प्रश्न नाही, पण या शहरामध्ये जर माणसंच राहत नसतील तर हे मान हे नगर काय कामाचं, ते ओसाडच वाटणार. माणसाशिवाय त्याला अस्तित्व नाही. कारण निसर्ग म्हटला, शेतीवाडी म्हटली, शेतशिवार म्हटले तर तिथं झाडं पाहिजेतच, झाडाशिवाय शेतशिवार कसं शक्यच नाही. तसंच माणसाशिवाय गावसुद्धा शक्य नाही. अतिशय सुंदर दृष्टांत ज्ञानेश्वरांनी दिला आणि तो आपल्याला अर्थाच्या आशयानं, अंगानं अनेक दृष्टिकोनातून आपल्याला लागू पडतो की कनेविन सोपटे आथी कनशी लागला एक दाटे, काय करायला ओमटे ओस नगर. म्हणजे आपला सुद्धा जन्म हा त्याच्यासारखाच आहे, पण आपल्या या आयुष्यात जर आपल्याला अध्यात्माची ओढ नसेल, एखाद्या कलेची ओढ नसेल, एखादी कला जर आपल्याजवळ नसेल तर मग त्या आपल्या जीवनाला काय अर्थ आहे? काहीच अर्थ नाही. आणि अशा पद्धतीनं आपण जगत असताना जर त्या जगण्याला ध्येय नसेल, स्वप्न नसतील, काही कृती नसेल तर त्या जगण्याला काही अर्थ नाही. हा बोध आपण त्यातून घेऊ शकतो. अशा कितीतरी ओव्या मला सांगता येतील. म्हणजे एम एला असताना तर मी असे ज्ञानेश्वरांचे अध्यायच पाठ केले होते, नववा अध्याय, बारावा अध्याय वगैरे, ते विस्ताराने इथं सांगता येणार नाहीत. तसंच यादव काळामध्ये जे संत झालेत त्यात चक्रधर स्वामीचं महत्त्वाचं योगदान आहे की चक्रधर स्वामींनी लीळा, त्यांच्या लीळा चरित्र हे माईम भटांनी लिहून ठेवलं. चक्रधर स्वामींनी जी भ्रमंती केली अगदी थेट नागपूरपासून तर इकडं पुन्हा आंबेजोगाई वगैरे या भागात, म्हणजे या पट्ट्यात, तर या भ्रमतीच्या काळात त्यांच्या ज्या त्यांनी ज्या ज्या काही लीळा केल्यात आणि आपल्या शिष्य परिवाराला जो उपदा उपदेश केला महानुभाव पंथात, तो सगळा महानुभाव पंथाचा उपदेश, त्या लीळा लीळा म्हणजे त्यांची कृती, माईमभट गावोगावी फिरले आणि त्यांनी अनेकाकडून ह्या लीळा एकत्र केला आणि त्याचं संकलन म्हणजे लीळाचरित्र. या लीळाचरित्रात दृष्टांत खूप आहेत आणि त्याचा एक स्वतंत्र ग्रंथच मग नंतर त्यांनी तयार केला दृष्टांत पाठ नावाचा. या दृष्टांतातून तर आपल्याला कितीतरी उपदेश मिळतो. म्हणजे त्या आंधळ्याचा दृष्टांत, हत्ती आणि आंधळ्याचा दृष्टांत सर्वांना माहीतच आहे. किंवा एका दृष्टांतामध्ये ते म्हणतात की घरातू असे तो आतुल सकळे पदार्थ देखे, परी बाहेरील काहीच ना देखे. बाहेरी असे तो आत बाहेरील सकळ पदार्थ देखे, परी आतील काहीच ना देखे. परी उंबरयावरी जो असे तो आतुल सकळे देखे आणि बाहेरील सकळे देखे. म्हणजे मग तुम्हाला जर तुमचं जगणं जगायचं आहे तर असं उंबऱ्यावरचं जगणं जगलं पाहिजेत की थोडं सकारात्मक, थोडं नकारात्मक, थोडं ज्याला आपण म्हणू की थोडं पॉझिटिव्ह, थोडं निगेटिव्ह, एका बाजूला जर आपण झुकलो तर आपल्या जगण्याला सुद्धा काही अर्थ नाही. असे त्यांचे कितीतरी दृष्टांत आपल्याला सांगता येतील की हा संसारो म्हणजे एक दीर्घ स्वप्नची गा, संसारो साचू म्हणून घेऊ नये, लटिका म्हणून सांडू नये. की हा संसार म्हणजे एखाद्या दीर्घ स्वप्नासारखा म्हणून तुम्ही त्याच्याकडे पहा, पण मग ते स्वप्न आहे म्हणून त्याला लटका म्हणायचा का खोटा म्हणायचा का नाही, तर खरा म्हणूनही त्याला घेऊ नये. मग पहा, हे जगण्याविषयीचं इथं इतकं अगाध तत्वज्ञान त्यांनी यातून दिलेलं आहे. जळ मांडवी याचा दृष्टांत सांगितलेला आहे की एखाद्या विहिरीमध्ये जर त्या जळामध्ये ते गवत झालं, ती मांडवी झाली, तर त्या सगळं जळाला विस्तार करून घेते आणि ती विस्तारून त्या पाण्याला झाकून टाकते. तसे दुर्गुण जर आपल्या अंगी आले तर आपल्या सद्गुणाला ते झाकून टाकतात. असे <clears throat> कितीतरी दृष्टांत आपल्याला दृष्टांत पाठात दिसून येतात आणि ते फार मोठ्या प्रमाणात आपल्याला उपदेशसुद्धा करतात. आणि त्याचप्रमाणे या यादव काळखंडातल्या जनाबाई असतील, त्यांनी तर म्हणजे स्त्रियांच्यासाठी जे साहित्य लिहून ठेवलं की स्त्रियांची मानसिकता म्हणजे घरामध्ये कष्ट करत असताना विठ्ठल आपल्या सोबतीला येतो आणि स्त्रियांना घरामध्ये कोणकोणते कष्ट करावे लागतात, दळण, कांडण, सारवणे, सडा टाकणे, अंगण झाडणे, धुणे धुणे, या सर्वांचे तपशील इतक्या काव्यात्मक पद्धतीने येतात की आपण अवाक होऊन जातो. ज्ञानेश्वराची बहीण मुक्ताबाईसारखी कवयित्री की त्यांनी ते जे काही ताटीचे अभंग लिहिलेले आहेत त्या ताटीच्या अभंगातून त्यांनी योगी पावन मनाचा साई अपराध जनाचा अशा पद्धतीचा उपदेश करून योग्याची लक्षणं सांगून ज्ञानेश्वरांनी अनेकांना शिकवण दिली, पण त्या ज्ञानेश्वराला शिकवण देण्याचं काम त्यांच्या बहिणीने केलं. तर हे काव्यसुद्धा ग्रेट आहे. त्यानंतर म्हणजे या परंपरेतले मग नामदेव असतील, एकनाथांची भारुडं असतील, तुकारामाच्या राम रामदास स्वामीचे श्लोक असतील, तुकारामाचे अभंग तर आपल्याला ठाई ठाई जगण्याची शिकवण देतात. जीवन जगत असताना अनेक पद्धतीनं आपल्याला वैफल्य येतं, मनाला ज्याला म्हणू आपण उदासी येते, एखाद्या प्रयत्नात जर अपयश आलं तर तुकाराम महाराज लगेचच सांगतात की मना करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, इच्छा जन्मा अथवा मरण पाहिजे ते. मने मने पूजा केली, मने प्रतिमा स्थापिली, मन माऊली सकळांची. हे तर मानसशास्त्र जे सांगू शकणार नाही ते तुकारामांनी त्या काळामध्ये सांगितलेलं आहे. किंवा झाडावरून त्यांनी उदाहरण दिलं माणसाला की ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी संग कार्यसिद्धी. की झाडाचं ओलं मूळ असते पण आणि खाली जमिनीत जर आपण पाहिलं तर खडक असतो, मुरूम असतो, दगडं असतात, पण त्याचं नाजूक अतिशय मू नाजूक मूळ की जे आपल्या नखानं कुरड कुरतडलं तरीसुद्धा ते तुटून येऊ शकेल, इतकं नाजूक मूळ ते त्या खडकाचं अंग, पाषाणाचं अंग भेदत भेदत खाली जातं आणि वर असा झाडांचा विस्तार होतो. हे किती सुंदर काव्य आहे. माझ्या एका कवितेमध्ये, बारोमास नावाच्या कवितेमध्ये त्यांचा तुकारामांचा हा संदर्भ घेऊन मी एक मोठी कविताच लिहिली. किंवा तुकारामाचा हा कदा संदर्भ घेऊन मी आधी बारोमास कविता लिहिली, शेतकऱ्यांचे जे बारा महिन्याचे कष्ट असतात त्या कष्टांवरचे, आणि त्या कवितेत ते माझं समाधान झालं नाही म्हणून त्यांच्यावर कथा लिहिल्यात आणि कथेची कादंबरी झाली. तो भाग मी पुढं सांगणार आहे. परंतु तुकारामांनी जे संस्कार केले एक लेखक म्हणून माझ्यावर, ते मला कधी विसरता येणार नाहीत. आणि म्हणून त्या कवितेत त्यांचा संदर्भ असा येतो, शेतकरी त्याच्या जगण्याचं वर्णन करताना म्हणतो की खोल उदास मनानं आलो एकदा रानात, पान गळणार झाडे सांगे गुपित कानात, म्हणे तुम्ही आहे लेका एका मातीतले खोड, आम्ही उभे एका जागी तुम्ही चालणारे झाड, नातं जोडलं झाडानं तसा मनात हसवलो, वृक्षवल्ली वनचरे गात तुकोबाला गेलो. अशी ती ओळ आलेली आहे की वृक्षवल्ली वनचरे आम्हा सोयरे पक्षी सुस्वरे आळविती, तुकारामांनी जे म्हटलेलं आहे. फक्त माझ्यावरच नाही तर माझ्या असं लक्षात आलं आलं होतं त्यावेळेस की एकूण जे काही समाज मन आहे किंवा ग्रामीण भाग आहे आपला किंवा शहरी भाग आहे, कोणत्याही माणसाची जी अभावग्रस्तता आहे त्या अभावग्रस्ततेतून जगण्याचं आणि कर्तव्यनिष्ठा देण्याचं कार्य हे करतात. ज्ञानेश्वरांनी एका बाजूनं निसर्गातलं सौंदर्य उलगडून दाखवलं. त्यांच्या दृष्टांतामध्ये, त्यांच्या ओव्यामध्ये अनेक पद्धतीचं अनेक हा निसर्ग इतक्या कलात्मक पातळीवर येतो की ऋणू ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा किंवा इवलासा वेलू गेला गगनावरी, असे कितीतरी त्यांचे अभंग ओव्या सांगता येतील. किंवा आधी मी जे सांगितलं की कनेविन चोपटे, तर निसर्गातलं सौंदर्य ज्ञानेश्वरांनी उलगडून दाखवलं, तर दुसऱ्या बाजूला जगण्यातलं वास्तव हे तुकारामांनी सांगितलं. आणि हे वास्तव कितीही अभावग्रस्त असेल, भगभगीत असेल, तरीसुद्धा त्यातून मार्ग का कसा काढायचा ही कर्तव्यनिष्ठा या अभंगातून आपल्याला असलेली दिसून येते. संत चोखामेळा हे आमच्या बुलढाणा जिल्ह्यातले, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातलं देऊळगाव राजा तालुक्यामध्ये मेहुणा नावाचं एक गाव आहे, त्या मेहुणा गावामधले ते मूळचे. यांनी तर त्या काळात जाती भेदाच्या विरोधात पहिल्यांदा अभंग रचलेत. त्यांचं नसतं नंतर ते मेहुण राजा या ठिकाणावरून ते म्हणजे देऊळगाव राजातून ते त्यांचं कुटुंब पंढरपूरला गेलं, मंगळवेढ्याला गेलं. तिथंच त्यांचं वैशिष्ट्य असं की त्यांच्या कुटुंबातले सर्वच्या सर्व वारकरी संप्रदायातले होते. सर त्यांची पत्नी, त्यांची बहीण, भाऊ हे सुद्धा अभंग रचना करायचे. आणि त्या काळात जो तीव्र अशा स्वरूपाचा जातीभेद होता तो जातीभेद पहिल्यांदा साहित्यातून मांडण्याचं काम बुलढाणा जिल्ह्यातील या चोखामेळांनी केलेलं आहे. की जोहार जोहार सारखा त्यांचा त्यांचा अभंग असेल किंवा काव्यरचना असेल, आणि यातून समाजातील जातीभेद नष्ट झाला पाहिजे, सर्व माणसं समान आहेत, ईश्वराप्रती सर्वांना सारखं प्रेम आहे आणि ईश्वराला तर सर्व सारखेच आहेत. हा जो भेदाभेद निर्माण केला, भेदाभेद अमंगळ हा माणसांनी निर्माण केला, हे चोखामेळा आपल्याला शिकवतो. तर अशा पद्धतीनं रामदास स्वामी असतील, तुकाराम असतील, ज्ञानेश्वर असतील, चक्रधर स्वामी असतील, या संत मंडळींनी जो संदेश दिलेला आहे तो संदेश माझ्या मनावर कुठेतरी असा खोल रुजत राहिला. म्हणजे त्यांचा अभ्यास करत असताना, एम एला वगैरे त्यांच्यावर पेपर लिहित असताना. आणि दुसरी गोष्ट हीही जाणवली की आपला जो समाज आहे ग्रामीण भागातला, आपल्या ग्रामीण भागातले जे शेतकरी कुटुंब आहेत ते बहुतांशी वारकरी आणि महानुभाव पंथाचे आहेत. आणि या संतांची शिकवण घेऊन ते जे जगतायत त्याच्यामुळे या समाजाची नैतिकता कायम आहे. म्हणजे समाजाला खऱ्या अर्थानं शिकवण देण्याचं काम संतांनी केलं आणि ते या कवितेच्या माध्यमातून केलं. एक गोष्ट आणखीन महत्त्वाची लक्षात येते की पूर्वीचे ज्या लहानपणी मी कथा ऐकायचो तर म्हणजे आईच्या तोंडून वगैरे किंवा मौखिक साहित्य परंपरेत ज्या कथा आहेत त्या कथा बहुतांशी ईश्वरावर आधारित आहेत. म्हणजे कथेचा साहित्याचा नायक पूर्वी ईश्वर होता, नंतर मग राजा झाला.
पण तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वरांनी सामान्य माणसाला साहित्याचा नायक बनवलं, चोखामेळांनी सामान्य माणसाला साहित्याचा नायक बनवलं आणि ही मला फार महत्त्वाची गोष्ट वाटते आणि ती माझ्यावर प्रभाव करून गेली. म्हणजे साहित्य वाचत असताना जो माझा एक, ज्याला आपण म्हणू की एक मतप्रवाह तयार झाला किंवा एक विचारधारा तयार झाली किंवा जे साहित्य मला आवडायला लागलं, मग त्यात जीवनवाद, कलावाद ह्या ज्या दोन गोष्टी नंतर कळत गेल्यात, तर त्यातला जीवनवाद हा महत्त्वाचा आहे आणि जीवनातील वास्तव हे तर आहेच. सुख आहे तसं दुःख आहे, रात्र आहे तसा दिवस आहे, ऊन आहे तशी सावली आहे. त्याच पद्धतीनं आपल्या जगण्यामध्ये या सगळ्या गोष्टीतून सावरण्याचं बळ या संत मंडळींनी आपल्या समाजव्यवस्थेला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं आपला समाज नैतिक पातळीवर टिकून राहिलेला आहे. समाजातील गुन्हेगारी, समाजातील वाईट प्रवृत्ती नष्ट करण्याचं काम या संतांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतं की या संत साहित्याचा जो माझ्यावर प्रभाव आहे त्या प्रभावामुळं माझ्या साहित्यातले नायकसुद्धा तशा पद्धतीचे झालेत. उदाहरण द्यायचं झालं तर तहानमधला जो राघोजी शेवाळे आहे हा वारकरी संप्रदायाचा आहे आणि तो वेळोवेळी असे तुकारामाचे अभंग म्हणत राहतो की ज्यावेळेस त्याची उपेक्षा होते म्हातारपणामध्ये, मुलगा आणि पत्नी त्याची उपेक्षा करतो, तर तो तर म्हणतो तर तुकारामानेच सांगून ठेवलेलं आहे की हीन झाल्या शक्ती नाक डोळे गळती सोडून या जाती रांडा पोरे. हे तर तुकारामाने, मग आपल्या नशिबात आलं का सगळ्याच्या नशिबात हेच असते, ही शिकवण त्यांनी दिली. नंतर बारोमासचा जो मुख्य नायक आहे म्हणजे एकनाथचा बाप सुभानराव, तो सुद्धा वारकरी संप्रदायाचा आहे. त्याची आई शेवंतामाय ही महानुभाव संप्रदायाची आहे. आणि आहे असं म्हणजे गावातल्या खेड्यापाड्यातून घराघरातून असं म्हणजे आईच्या माहेरी महानुभाव पंथ स्वीकारलेला असेल तर ती महानुभाव पंथी असते. वडिलांच्या वडिलांवर जर वारकरी संप्रदायाचे भजना कीर्तनाचे संस्कार असतील तर ते वारकरी संप्रदायाचे असतात. माझ्याच घरात तसंच होतं, वडील वारकरी आणि आई महानुभाव होते. आणि त्याच्यामुळे हे माझ्या कादंबऱ्यातली कथामधली पात्रसुद्धा हे वारकरी संप्रदायाचे संस्कार आपल्या मनात रुजवून त्याचं आचरण करताना आपल्या मनातून ते संस्कार उगवून जगताना आपल्याला दिसून येतात. आणि शेवटी नैतिक पातळीवर या समाजव्यवस्थेत हेच महत्त्वाच्या गोष्टी असतात हे त्यातून कळून आलं. आणि म्हणून संत साहित्याविषयी मी माझं जरी लिहित असलो तरी असा एकही दिवस जात नाही की मी ज्ञानेश्वरीतल्या ओव्या आठवल्या नाहीत किंवा तुकारामाचे अभंग आठवले नाहीत किंवा रामदासांचे मनाचे श्लोक आठवले नाहीत. हे सगळ्या गोष्टी माझ्यावर खोलवर अशा संस्कार करत गेल्या आणि म्हणून माझ्या साहित्याची भूमिका, मूल्यव्यवस्था, विचारधारा ही सुद्धा या संत साहित्याशी निगडीत राहिली असं मला वाटतं.